आज उपवासाचा धोंडास केले. दोन काकड्या आणलं, दोनशे मोठे, आणि ते तासून किसून घेतलं आणि नंतर पॅन ठेवले गॅसवर, 2 चमचे तूप घातलं आणि 2 वाट्या वरी भाजून घेतलं आणि परत त्याच पॅनमध्ये किसलेली काकडी घातलं, गूळ घातलं आणि 1 वाटी खोबरा घातले. काकडी शिजली तशी मग ड्रायफ्रूट घातलं, का शेंगदाणे, मनुका आणि कातळे खोबऱ्याचे आणि वेलची पूड आणि गुळाचा पदार्थ म्हणजे थोडंसं मीठ घातलं आणि आता पण मी सैंधव मीठ घातले हा. आणि त्याच्यानंतर सगळं मिक्स केलं, वर पाणी ठेवून शिजवलं. जसं शिजलं तसं मग मोठी कढई घेतली, त्याच्यात खाली मीठ घातलं, स्टँड ठेवलं या आणि एका गोल भांड्यात ते सगळं केलेलं मी वरी मिश्रण त्या घातलंय आणि वरती वर झाकण ठेवलं. बारीक गॅसवर मी अर्धा एक तास शिजवलं, 1 तास जवळजवळ. तर नंतर हे असं झालं, छान खरपूस भाजलं खालनं, छान लागा होतं उपवासाचं धोंडास. असं करा. आवडलं माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पूजा.